Hello guys, welcome back to my channel. तर आज गणपतींचा पहिला दिवस आहे आणि आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमनसुद्धा झालेलं आहे. आणि इथे मी सर्व पूजेची तयारी करत लावले आहे आणि माझ्यानंतर आपल्याला रांगोळी करायचं आहे. सो पूर्ण दिवस काय काय होतं हे बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. हॅलो गाईज, तर आमची पूजासुद्धा झालेली आहे इकडे आणि आम्ही सुद्धा रेडी झालेलो आहे. आणि इकडे आमचे पिंक लोक बसलेले आहेत. आता आरती घ्यायची आहे. बघू शकता बाप्पाची पूजा झालेली आहे आणि खूप मस्त दिसत. हम्म असं आहे आमच्या बाप्पांचं. चला चला सगळ्या करूया.
पहिले मोदक संपतील.
व्हिडिओ चालू आहे त्याचे पहिले मोदक
मयंकला पण द्या जरा थोडासा.
कॅमेरामॅनच बरोबर.
दुसरा काही मोठा काम नको द्यायला म्हणून लगेच दुर्वा निवरच घेतले लगे. बारीक मोठा बारीक मोठा बसल्या बसल्या आलशी लोकांचं काम आहे.
काम करते त्याला काम मोठा ना छोटा नसतं, समजला ना तुझ्या?
आलशी लोकांची काम आहे. आलशी लोकांची कामं घेतल्या फक्त. घेतलाय. ही अख्खी मंडळी अख्खी लेट येणारी मंडळी आहे ती तशी. अय नीतू, हाय कर. ही अख्खी आमची मंडळी.
गुलाब एक, गुलाब दोन, व्हाईट तीन, गोल्डन चार, ब्लू.
आमच्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून मेहुल शेठ आलेले आहेत आणि लक्षित शेठ.
आरती करायला आली असते
मेहुल, ए मेहुल, हाय. किती लाच बसा. आमच्याकडे पाहुणे आहेत, स्पेशल पाहुणे. अरे त्याला येऊ दे ना, त्याला यायचंय ना. हा. काय बोलता?
पण हर्षू पाहुण्यांच्या सोबत बसली, त्यांना चहा पाणी नाश्ता काही देणे.
ते पाहुणे घरचे, सो त्यांना द्यायचे काही.
मग त्यांना पाहुणे कसे बोलते?
मग पाहुणे म्हणजे घरचे पाहुणे बोलतात त्यांना.
तू घरची पण बोलतेस आणि.
हाय गाईज, कोणच नाहीये इकडे.
एवढं लेट सगळ्या का जेवायला बसले.
आदू, ए, किसना काय कॅडबरी दे. ओय कॅडबरी दे दे.
बोले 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 बोल.
देणार नाही. चल चल घे.
सांग माया नको.
धरून दाखव लवकर. पाहिजे? ऐ पाहिजे
माई तुझ्या हलकट आणते पोराची कॅडबरी घेतली.
तुला पाहिजे बोल ना तू, त्याचं नाव घेत.
मला नाही पाहिजे.
माग आपली कॅडबरी.
ही तो बार असा माहिती देतो, तो बार चांगला नाही, अख्ख्याना माहिती देतो तो बार चांगला नाहीये.
तो नाही, फाउंडेशन लावले आम्ही बिना फाउंडेशन.
एवढा फाउंडेशन लावायचंच नाही ना का तोंड लपवायची बारी
टेक दिस.
करे. हा मिताली त्यांचा बाप्पा आहे. मिताली जसं तुम्ही डेकोरेशन केलं असे उभे राहिले.
मी ना, आम्ही सगळ्यांनी
थोबाड बघ,
मला जसं
थोबाड बघ. प्रसाद देत नाही तू. पेटी ही खोल, ही पेटी खोल तू, ही पेटी खोल ना तू, ही पेटी खोल तू.
पिढी असं नाही करायचं. हर्षूच्या साईज नुसार आम्ही प्रसाद देतो.
काय संबंध आहे, काय संबंध आहे याचा? हा ये यो
त्या हर्षूच्या साईज हिनीच खाल्ले आणि सगळं हे सगळं हिनी खाल्ले आणि अर्धा ते ना बोलता यो व्हिडिओ घे, यो व्हिडिओ घे बोलता, यो व्हिडिओ घे बोलता.
हे असा प्रसाद ना बोल ना बोलतो प्रशांत कोणाची पेटी घे बोलत. हट हट हट.
खोटी.
लोक पाहुणे आलेत, काय आल्यात काहीच बघत नाही.
दे हर्षू कॅडबरी.
दे ना मग.
बा- बा- छोट्या मुलांची कॅडबरी घेते.
आता तू मला बोलले तू घे आजू, घे घे घे. हे थांब, त्या- त्याला देतो ना मी. घे घे घे. नाही घे आता, नाही घेत तर घेऊन जातो मी. पैसे काढतो ते सांग. पत्ती
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये.
मस्त वाटते ना?
चाला चाली करायची आहे का तुला?
हट.
मी पत्ती केल्यातच नाही.
<laughs> आता येऊ व्हिडिओ पप्पा दाखवला म्हणून लगेच पत्ती केलंच नाही. लय शाना रे तू. अय, ऋत्विका कुठं आले?
तू बाप्पा कुठे आहे आपला?
कुठे आहे?
बाप्पा कुठे आहे आपला? बाप्पा, जय बाप्पा कुठे आहे?
आरशू ती तुला बघूनच घाबरली.
अरे तुला माहिती का बोलते?
आरशू तुला बघूनच घाबरली.
तो पत्ते खेळत नाही, फक्त खेळून बघतोय ना. मोठा डाव घेऊन जायचा माहिती त्याला फक्त.
अरे अवकालीचा किल्लो असेल तर कधी.
तो पास. हा
तू चल पोट्या, इथं डाव बसलेला आम्ही बघितलेला.
अरे खेळतच नाही.
तो मोठा डाव घेतो फक्त.
फक्त लकच नाही, दरवर्षी अर्ध खेळून मतलबच नाही.
नाही हाय.
बघू तर मग आता रात्री बघू तर रात्री बघू.
खेळणारच नाही चालू.
अरे पैसा कापला तुझा.
ए माग.
ए रिद्धी, कसं वाटतंय तुला लग्न झालंय तर?
टाकली तुला बोलेल बघ ना, तर कोण कोण करते त्यांची नातेवाईक आहे.
नवीन नवीन तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? तुझा एक्सपिरियन्स लग्न झाल्यावर खूप मजा येत असेल ना तुला तिकडे?
खूप छान आहे. हो हो, खूप खूप जास्त. तुम्ही पण करून बघा आता लग्न.
नाही नाही, तुम्ही केलं बस झालं आम्हाला आता नको नको.
नको ना, आमच्या सॅटिस्फॅक्शनसाठी तुम्ही पण लग्न करून टाका. हिचं आपण आधीच करून टाकू.
कसं वाटतंय तुला लग्न झालंय तर तुझं?
असं छान वाटतंय. तुम्ही तुम्हाला एक्सपिरियन्स करायचा असेल तर असं स्वतः एक्सपिरियन्स करायला लागेल.
नाही, आम्हाला आम्हाला नाही, आम्हाला एक्सपिरियन्स करायचं नाही. तुम्ही केलं बस झालं आमच्यासाठी.
नाही नाही, तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करा.
नाही नाही नाही.
खरंच खरंच स्वतः एक्सपिरियन्स करा ती गोष्ट तुम्ही ऍक्च्युली.
आता रिद्धी काय नवऱ्याला घेऊन येते बाबा.
गप रे.
नवी नवी नवरी आहेस, नवीन नवरी आहे म्हणून तिची ओटी वरत लावले.
जाग तुझ्या
बघतो
नवीन नवरीची ओटी, नवीन नवरीची ओटी.
जोडीला घेऊन जा तिला.
बाबा आता काय सगळे कर तुझ्या ओट्या भरल्या असतील मला वाटतं.
नाही ग.
काय तुला बोलायचा सगळा झाल्यावर हळदी कुंकू करायला घेतो. हा, हे असं हे असं हा हे असं
छोटी हो अब. सांग ना, छोटी है मैं अब.
तू लगीन करना बोल ना मग आता.
बाई झालीस ना, बाई बाई झालीस ना बाई.
कुत्रे.
अभी तुम भाभी हो गया. ओ चाची, नहीं नहीं नहीं, हमको नहीं चाहिए.
तेरे को भैया शोधू क्या? शोधू.
शोधू और शोधू ढूंढू ऐसा बोलो.
नहीं, हम शोधते, हम ढूंढते विनते नहीं, हम जरा अलग है.
क्या ही गुंडा बनोगे तुम.
हमको गुंडा काहे बनना है?
घ्या ओटी पतंग मजा. लगीन झाले म्हणून त्याचा टाट बसत नाही तर कशी बसत. ओ आके काय बोलतो बोलतो
काही नाही, काही नाही,
<laughs> आता का काही नाही,
बोल, ब्लॉग मध्ये घेतले तुला, बोल.
आता लाजायला लागला तो.
काही नाही, मी नाही बोलत.
ही आहे कल्प्या अंकलांची मूर्ती आणि ही कल्प्या अंकली बनवलेली मूर्ती असं त्याचं म्हणणं आहे. ही यांनी बनवलेली मूर्ती आहे. खरंच बनवले का तुम्ही?
हो खराब.
ही छोटी मूर्ती पण आणली? कोणला आणली ती?
बाबूने आणली ती.
हा मस्त आहे ना. सो असं आहे. कल्प्या अंकल तुम्ही डेकोरेशन केलं का?
नाही नाही, हे हे क्रे- अं, ही क्रेडिट फक्त काव्याला, अं, भाऊला आणि वहिनीला देतो मी.
ते सगळं जाऊन दे. ओ म्हणजे तू असाच रेग्युलच आहे.
त्या लोकांना
काय वाटतं तुला हर्षू आमचा ब्लॉग बघल्याबद्दल?
मी तुझा ब्लॉग बघलाच नाही अजून.
आता आमचा ब्लॉग येणार आहे, लय डेंजर आहे.
<laughs> तुम्ही कुठं
थांब, हर्षू पाली आहे, हर्षू पाली आहे, दिसतं का बघू? दिसते का?
दिसता? अरे बाबा,
कॅमेरा नावच नाही एवढा झाडा
तिला तकनी करशील फ्लॅश वरून.
ब्लॉग टाकली.
आम्ही इथेच ब्लॉग समाप्त करतो आणि
तुम्ही ब्लॉग समाप्त पण करता?
नाही, आम्ही अजून दुसरा पुढचा पार्ट.
हाय गाईज,
हाय करा, हाय करा, हाय.
हर्षुताई आणि
तुम्ही होता हायच करा ग, नाचू बिचू नका गाईज.
हर्षुताई आमचे आमच्याकडे आमच्याकडे
माझे माझा ब्लॉग करायला सुद्धा भाऊला द्यायला लागतील वाटतं.
आमच्याकडे आमच्याकडे आमची हर्षुताई आलेली आहे.
तो हे आहे आमचं सार्वजनिक गणपती इथे बसतात आमचे. इथे सुद्धा मला नैवेद्य दाखवायला जायचं आहे. अरे बस एवढंच. आणि इथे कोण कोण बसलंय? अरे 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 अरे, इथं तुम्ही ढीग घातला का आता? हा म्हणजे जिथं जागा भेटेल तिथं ढीग घालता न्यावी. हे आहे आमच्या गावातील सार्वजनिक गणपती बाप्पा.
वाटतं तुम्हाला? अरे नालायकांनो, सांगा ना काहीतरी, विचारतो ना तुम्हाला. ए मानस, पार्टी दे चल. मानस नवीन फोन घेतलाय.
चालू करायला हे हर्षू दीदी.
कुठला आहे हो? S twenty five.
गरीब लोगों का फोन.
चल तू चल चल चल.
नाही राहिला नाही.
बाबूला नेतो आम्ही, बाबूला नेतो आता. जातो बाबूला. इथं आमच्या आई सांचे आरती झाल्या झाल्या लगेच डाव बसलेला आहे.
लगेच
लगच्या लगेच. एवढी आतुरता तर यांना गणपतीची पण नसेल जेवढी यांना पत्ती केल्याची आहे.
तेवढी पत्त्यांची होती त्याला.
यांना तर नक्की यांना पत्त्यांची आतुरता होती गेल्या वर्षी.
कॅट पण आणून ठेवले रेडी मध्ये, सगळी तयारी, देवाची तयारी ना तेवढी त्याची तयारी करून ठेवले.
नाही, हा नाही, त्याने गेल्या वर्षी आलेले पैसे जिंकायची आतुरता आहे त्यांना,
हा नाही, मेहुल जिंकलेला गेल्या वर्षी.
तरी पण त्याला अजून पाहिजे. आता काय बोलायचं? यो पाच रुपये जिंकला, यो दहा रुपये जिंकला ना, तू किती जिंकला?
एक रुपये.
पन्नास रुपये जिंकला. द्या चला म्हणा. पूर्ण दिवस नाही येणारे लोक रात्री येतात अशा अवस्थेत. आणि ते कुठे आहेत दामणी पंजे?
त्यांच्या घरी.
दामणी पंजे नाही आणले. अख्खा दिवस तर नाही आले ना, आता आले.
होय, येऊन गेलो सकाळी.
सकाळी सकाळी मुखदर्शन द्यायला आलेली.
मुख दर्शन नाही, एकदम चरण दर्शन घेतले देवा बाप्पाचे. तुझं नाही घेतले, बाप्पाचे दर्शन घ्यायचं तर.
तू आंघोळीला असशील तर सांग.
मुखदर्शन. आणि हे तर बातच निराळे यांची तर.
कधी आले अक्षय भाऊ?
हे येतात कधी आणि जातात कधी आणि कुठे जातात त्यांचा त्यांनाच पत्ता.
अक्षय भाऊ, काहीतरी कर यार, नुसतं बोर झाले इथं.
हा अक्षय भाऊ,
हा,
आता फक्त हेच बाकी आहे.
कधी आले?
हा,
काल आलो, काल संध्याकाळी आलो मी.
काळ चढायतो.
संध्याकाळी येऊन काय वाडा वाडा पिठोरी असते, तर त्यांचं काय
तुमच्याकडे नाही वाड्याला गणपती असतो का अक्षय भाऊ तुमच्या?
पण तुम्ही काही येत नाही आमच्याकडे दर्शनाला.
यो मला बोलवत नाही म्हणून मी जात नाही.
तुमच्या मी दरवर्षी येतो.
अय, तुझं तोंड दाखव.
पण.
आमच्याकडे मेहुल दादा आलाय बाप्पांच्या दर्शनाला. बाप्पांसाठी काय घेऊन आले मेहुल तू? मेहुल रव्याचे लाडू घेऊन आलाय तो. मग आता बस जेवून जाणार. ए बस रे, अरे बस रे, अरे असू दे रे.
तो हर्षदा सारखा झालाय, सेम ॲज हर्षू सारखा झालाय.
हे लोक हे लोक बारा वाजता बारा वाजता उठतात, बारा वाजता उठतात नाही ते दिसत कोण.
हे लोक लय बारा वाजता उठतात, बारा वाजता उठतात आणि येतात इथे गणपती बाप्पाकडे. अख्खं रात्रभर झोपतात, दिवसभर झोपतात, काही करत नाही, काय नाही.
हा हा हम्म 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 बारा वाजता स्वतः उठलेल्या लोकांना बोलत.
फक्त उठते, दर्शन करते आणि पुन्हा ब्लॉगचं काम करते ना, जेवते, खाते.
ही कामा तुझी आहे.
व्हिडिओमध्ये फक्त येते आणि व्हिडिओमध्ये फक्त येते आणि फक्त
माहिती आहे, ही कामा तुझी आहे. कशाला सांगतस? शडाप. मी व्हिडिओ बनवले, तू बघितलीस का? बघितली का?
तुला बिन.
थांब, अजून आदला टाइम आहे, थांब.
मंगल बोल भावे ज्या ज्या सरिये मन जाय माझे, त्या त्या सरिये निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ठिकाणी.
मंगल ज्या ज्या सरी हे मन जाय त्या त्या सरी हे निजरूप तू मी ठेवितो मस्तकाच्या ठिकाणी. ते मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. सो आमच्या घरात ती आरती झालेली आहे, पण सार्वजनिक गणपतीची आरती करायची बाकी आहे. तिथे आम्ही नैवेद्य घेऊन चाललोय. म्हणून बनवले आज जेवायला सगळा.
स्वागत. सार्वजनिक गणेशोत्सव विवाह मंडळ सर्व भक्त गणांचे हार्दिक स्वागत करत आहे. बाप्पांच्या आगमनाचा दुसरा दिवस.
आमच्याकडे आज नवीन नवीन नवरी आलेली आहे. काल एक नवी नवरी येऊन गेली, आज एक दुसरी नवरी आलेली आहे. कसं वाटतं तुला तरी मा सासरी? खूप छान.
हर्षूची कमी भारी वाटते.
भारी वाटतं, मजा येते तुला?
हर्षूची कमी महसूस होते. हो, आता ती ती फेमस होणार आहे आता ब्लॉग बघायला.
हो. एकटे एकटे येत घेऊन नाही येत. आता आता मम्मी सांगणार विसरलीस का तू? हा, काल पण एक नवरीची आम्ही अशीच ओटी भरली, आज तुझी ओटी भरली. आता उद्या उद्या अजून कोण नवीन आहे का?
नाही, कोण नाही आता.
आता तू पण बाई झालीस,
अशी बोलली ना सांगत तू मोठी आहे मी छोटी आहे.
सेजू पण आता बाई झाली. तरी ये अजून अशाच आण. आम्हाला लगीन नाही आता करायचं. तर तू नाही तुला कसं वाटतं?
What is this?
भारी मज्जा आहे ना तुझी? मग मग बस, आम्ही नाही आता करणार. तू नाही केला बस झाला. फावडा तर बघ लगे
Same same घेतल्या.
लगे पर्स काय लगे मॅचिंग बंगाली स्टाईल साडी काय बाई बापा.
बस बस, जास्त तारीफ नको करू आता. खा तू, खाऊन घे.
अंकलचा परला असतील ना, कोणता तरी परला असतील. दे रे.
मयंक मयंक जवळ होता.
माझं पडलं.
मयंक जवळ होता.
माईंचा हात माईकडे होते.
अरे माझ्याच परला खिशातला उठून गेला तो. ते
दे हर्षूला, दे हर्षू का
दे ना मग, दे तू एवढा बोलतोस तर.
चेक कर, नसली तर माझ्या
बस तुझ्या बाहेर.
होय, आम्हाला कसं माहित तुझ्याकडे होताच म्हणून.
होते रे होते.
अरे आत्ताने सांगितलं नको तरी दिलं.
वाढायचे.
अरे
शीतल
ए रात्री किती शिकलास? टकलू गँग आली आमच्या.
अल्ट्रा का बहुत ज्यादा जरूरत है.
नैवेद्य घेऊन आले ते. वियान काय आणलाय?
मेरे को भाई का.
कॅमेरा बघ. ए ऐसा कैसा तुझ्या रहा है?
जवळ बोल.
जवळ थांबो रे.
जवळ ये ना.
जवाला सांगतोय का धमकी देत काय समजत नाही.
काय आता तुम्ही बघा.
नक्की जेवायला बोलत का धमकी देत?
गणपतीचा मारुती करशील.
चल रे इकडे ये, चल. टॅलेंट, मयंकचा टॅलेंट, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
करशील हनुमान तू ये उतर खाली. मैया असं नाही करायचं.
जय श्रीराम.
आंटी त्याला सांगून ठेवा खाली.
हाय गाईज. ए काय रे तिकडे आवाज येतोच. हे आज आले आरतीला, दोन दिवस नाही, सकाळपासून नाही आली, काल नाही, तिचं काय नाही. अरे मग काल नाही, आज नाही, सकाळी नाही, मी होती, मी होतो, मी होतो. विचार कॅमेरा आहे बघ, हे बघ, तो बघ कॅमेरा तिथंच आहे.
ए नकली पळा.
आरतीला आलेस ना, मग जा ना आरतीला मुकाच. आरतीला आलेस ना, मुकाच आरतीला जा ना.
त्या अनुषंगाने थोडी लेट झालेली आहे.
नॉन सेन्स लोक,
दुपारी
गाईज लोक. हल्ली तो आमच्याकडे ट्रेंड आहे, हल्ली आमच्याकडे हल्ली आमच्याकडे ट्रेंड आहे विनाकारण ते डिस्गस्टिंग बोलायचं.
What is the reason? But what is the reason you are saying me disgusting?
No reason, no reason, only say disgusting.
Thank you.
Welcome. Party दे मग चल.
चला लवकर या.
हो देव बाप्पा आहेत.
साखरची पार्टी ना, काय विचार बोलायचे तुझे.
चल घरी. चल घरी.
चल आता पहिले आमच्या, तुमच्याकडे गौरी आहेत अजून.
मग गौरी असू दे ना, देवबाप्पा पण आहेत.
पहिले आमच्याकडे, मग तुमच्याकडे. गाईज तुम्ही किती लेट येता गाईज. हा
किती लेट येतात.
तुमचा मान आहे आरतीचा नाही?
हो आता तुमचं
तुमचंच नाव घेतलं पण
नाव तुमचं
मग तुमचं नाव घेतलंय, मग तुम्ही तरी लेट येता तुम्ही. चला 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 आरतीला चला.
बोला.
आता नाही, आता कपडे घातले ना व्यवस्थित.
मग काय बोलायचं? अरे तू कलर दे, चल ना. कुठला कलर येतो?
पिवला.
घेतली लगे ऍक्शन.
बोल.
तुला बोललो.
बोलण्याचा उद्देश होता.
त्याला बोलतो मी.
मला तर नाही वाटत.
शुभम, हा बघ काय बोलतो.
ए, तू पण राहा.
आता उतरलो मैदानात. हे पण डायरेक्ट
त्या व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉग बिग बनवणे इथे तुम्हाला दिसणार पण नाही.
डायरेक्ट.
मग जा बाजारात, इथंच नको दिसू.
सनरूफ मध्ये दिली बघी शुभम तुझ्या आठवणी काढतो.
हे तुम्ही आता लॉकडाऊन पासून या व्हिडिओ व्हिडिओ चालू केला.
तू लॉकडाऊन मध्ये पैदा आले.
बाबा. एवढा.
ए, तू ब्लॉग बंद कर रे बाबा.
तो आमचा अमर झालेला जवान चालू आहे, वर्किंग प्रोग्रेस. अमित दादा, दादा बोलले वा, नाही तर बोलशील.
मारत रिपोर्ट केलं असतं डायरेक्ट अकाउंटच रिपोर्ट.
दादा बोलून बरं रिपोर्ट का अजून इकडे बाकी आहे. अरे, हे लोक करतान कमी ना बाता जास्त मारतान. रिद्धी. इथशी पार्सलचा डिस्कशन चालू आहे. पहिले
पन्नास पाव, दहा.
पाहुणे आल्यानंतर हे पण हे लोक इज्जत घालवायचं कामा करतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट खायची गोष्ट. आधी पार्सल सांगितलं लागले हा.
पाच पापड पुलाव आणि या ते काय दिलीप पुलाव किती सांगितलं?
दिलीप पुलाव दोन.
दोन. हॅलो, पन्नास पाव आणि दहा पुलाव.
ही फक्त बोलते, नाही खाणार.
तीन.
तीन तीन.
त्यांना भाऊ बोलतो मी दहा पाव खान.
ह्यो एकटा फक्त खायला आले, फक्त आणि फक्त खायला आले बस.
महत्वाचे.
मार खाल, बस जरा, गप बस.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
दोन पुलाव, एक एक बंगाली भाजी सांग.
आले आले पहिले खायची गोष्ट.
या पाव पाव दहा सांग. दहा पाव मध्ये मी ऍडजस्ट करून घेईन.
दहा पाव, फक्त दहा पाव.
What is this?
चहा आणल्या आणल्या चहा व दुरकूस घेतले हे लोकांनी. कसे दुरकूस घेतले पण ना. पहिले चहा व दुरकूस. यो पण आता यो पण आहे. पावभाजीवाले गँगला विसरून गेले. पावभाजी गँग मध्ये यांना मोजलाच ना तिघी ना. ए हिजे इच्छाचे तुम्ही का ही नाही खाणार.
मी एकच पाव खातो तशी. तुझं खाणार नाही? नाही खाणार मी. अरे मी.
चालेल, मी उचलीन.
जबाबदारी रिंकूची.
मी उचलीन मी. माझ्या भावासला काय झालं तर.
ओके ठीक आहे, देखते. टमाटर, तू कधी आलीस?
दादा को ग.
बघू तू दात बघू, थांब.
चहा पितच नाही.
कोणाला? आम्ही चहा पितच नाही तर दाख आणून काय फायदा आहे काय? नो, हम चाय नाही पित. ए बाई, इथं झोपले ना, काम करायला यांचा.
दहा दिवस कारण गंता परली बाबाच्या अंग हो बाबा.
सगळ्या मोठा जोक सांगता तुम्ही. आमच्या तिघींसाठी फिल्डिंग लावलेली, चान लिंबू पिल्लेला आमच्या तिघींचे हा का, पण पण आम्ही तिघी बी चहा नाही पिलेला.
इनी सगळा टाकले इनी इनी.
जा तुम.
ऊ ऊ सिन्सिअर सिन्सिअर पोरगी, सिन्सिअर.
व्हेरी सिन्सिअर गर्ल.
लगीन करायचं पोरीचं म्हणून शांत झाले. ई संस्कारी बनले.
लगीन करायचं म्हणून संस्कारी बनते ती. ए, चहा कसा होता?
बेकार होता. आता पानसट चहा चहा
नुसते याच होते, पा पाणीच पका होता वाटतं.
अजून शिकली नाही चहा बनवायला.
ए रिधी, रिधी, काय केलं माहितीये का यांनी?
पावडर हे तुम्हाला नुसती पावडर लागली खाली पावडर.
काय केलं, त्याला वाटलं आपण तिघी चहा पिऊ ना, तर त्याने आता तीन ग्लासामध्ये लिंबू लिंबू पिलेला ना, आपण तिघीच नाही पिला चहा.
काय सांगायचं नाही, गपचूप ना, सांगू नको.
ते बरा आला लिंबू मला मी घेतला पण
विचाराचा प्लॅन
हॅलो.
त्यावेळी झोपले.
चहा कोणी बनवले मग?
काम कमी ना गोंगाट जास्त चालू आहे तशी.
नाही ना, ते रेकॉर्ड
एक हा ना, अरे पण
हे बघ, ऐक ना माझा माझा ऐक तर, इकडे तर दे ना मी तुला घरी.
नाही, माहित नाही का तुला?
माझ्या हाताखाली पाचशे पोरं आहे, तुझा अकाउंट ब्लॉक करून टाकीन मी त्यांना सांगून.
इतना है, देखा खौफ, देखा हमारा खौफ, ये खौफ देखो ना.
तुमचा इंस्टाग्राम बंद करत असेल मला सांगत जा.
म्हणून सोडला मी.
तुझी आयडी बोल.
नको, माझाच बंद कर. साडेतीनशे लोक.
ही ते मागच्या वर्षी शिक्षणाचे नाव घेतले, ते केली का नाही? काय
अशाच अशाच प्रकारे आमची मिठाची रांगोळी कंप्लीट झालेली आहे.
देवाचं लाईट बंद झालं.
अशाच प्रकारे आमची रांगोळी काढून कंप्लीट झाली आणि आजचा दिवस सुद्धा कंप्लीट झालेला आहे. रात्रीचे वाजलेत सव्वा दोन. फायनली आमची रांगोळी काढून काढून झाली आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.